नमस्कार मंडळी, जय भीम. आज आपण मनाची विविध रूपं पाहणार आहोत. गेल्या वेळेस मी त्या नाशिकच्या मुलीच्या संदर्भामध्ये एक व्हिडिओ दिला होता आणि माझं स्पष्ट, शुद्ध, पवित्र असं मत मी त्याच्यामध्ये मांडलं होतं की बाई ग बेटा, असं बोलू नये, तसं बोलू नये किंवा आपल्या वर्दीवर असताना आपण कोणाविषयी प्रेमभावना किंवा आकसबुद्धीही वापरू नये, जेणेकरून संविधानाच्या संदर्भामध्ये जे काय आपण चुकीचं घडलं जातं त्याच्यावर आपल्यावर एखादी कारवाई होण्याची शक्यता असते, इत्यादी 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 बरंच. कारण मोकळं बोलणं वेगळं, मोकळं आणि मोकार बोलणं वेगळं असतं. एखाद्यावर टीका टिप्पणी करणं, आपण पंतप्रधानावर टीका टिप्पणी करू शकतो, कोणावरही टीका टिप्पणी करू शकतो. अर्थात ती टीका टिप्पणी सजातीय असावी, म्हणजे चांगली जातीची असावी. परंतु मी त्या माझ्या मुलीला जो उपदेश केला तो बहुतेक काही लोकांना भावलेला नाही. बाबानो, मी सुद्धा प्रशासकीय सेवेमध्ये 35 वर्ष काढलेली आहेत. रूल्स अँड रेग्युलेशन्स काय असतात, कंडिशन्स काय असतात, तुमचे नियम काय असतात, याची जाणीव मी स्वतः कागद हाताळल्यामुळं माहीत आहेत आणि म्हणून त्या लेकराला मी योग्य तो मार्ग सांगितला. परंतु काही काही आमचे जे मंडळी असतात ना निगेटिव्ह विचारांची, आणि मग निगेटिव्ह विचारांची लोकं काय करतात, टीका टिप्पणी करतात. तशी दोन तीन टीका टिप्पणी तुम्हाला मी वाचून दाखवतो आणि त्याच्यावर देखील मी विश्लेषण करतो. बऱ्याच मंडळीला असं वाटतं की महाराज काहीतरी किंवा बोलतो चालतो, नाही का. आता हेच पहा ना, आमचं एक काय म्हणतात, सूरज राऊत नावाचे एक आहेत, सूरज राऊत, ते काय म्हणतात, बाबाजी तुम्ही आराम करा, फालतू बोलता आणि बोलता बोलता तुम्हाला चक्कर येईल हो, पाठवतो मी लगेच 1 रुपया. आणि ही त्यांनी कमेंट मला केली. त्या सूरजला मी सांगू इच्छितो, अरे सूरज, तुझ्या 1 रुपयाची मी वाट पाहतोय, कारण मी नेहमी नेहमी माझ्या स्क्रीनवर नंबर देतच असतो, तुम्ही काहीतरी दान द्यावं म्हणून, नाही का. आणि दान द्यावं याच्या पाठीमागे चांगली भूमिका तरी असावी ना.
पण तुम्ही काय म्हणता बाबानो सूरज, की बाबाजी तुम्ही आराम करा. कसा आराम करावा रे पोरा? अरे तुम्ही जर योग्य वागलात, तुम्ही जर शुद्धीवर वागलात तर आम्ही आराम करू, अवश्य आराम करू. परंतु जोपर्यंत तुम्ही एक ज्याला आपण म्हणतो ना सुपर स्पेशालिस्ट असते डॉक्टर लोक, तसे तुम्ही वरात स्पेशालिस्ट आहात. फक्त नाचकाम येणं वरातीमध्ये हातवारे करून त्याचा तुम्ही स्पेशालिस्ट आहात, परंतु तुम्ही बौद्ध धर्माचे स्पेशालिस्ट नाहीत, बाबांच्या विचारांचे स्पेशालिस्ट नाहीत, भगवान पांडुरंगाच्या अभंगाचे तुम्ही स्पेशालिस्ट नाहीत. तुला काय वाटतं सूरज, म्हातारी येडं आहे म्हणून वाटतं का तुला? अरे हे म्हातारी येडं नव्हे, हे MA झालेलं आहे पाली विषयामध्ये, बुद्ध तत्वज्ञानामध्ये. तुझे 56, तुझ्यासारखे 56 जरी माझ्यासमोर जरी आणले ना, माझं काय होणार नाही बाळा. पण तू जो एक दुष्ट भावनेतून शब्द वापरलास काय की मी लगेचच तुला रुपया पाठवतो. मग पाठवणार रुपया, तुझ्या रुपयाची मी वाट पाहतोय ना. बरीच माझी दानशूर मंडळी आहेत नाही का. तुला उपरोधानं म्हणत नाही मी, तू मला उपरोधानं म्हटलंस हे योग्य आहे, ठीक आहे. परंतु या 1 रुपयाचं राहू दे, कारण ज्याची जशी दानत असेल त्याची तशी किंमत आहे. तू जर 1 रुपयाचं दान पाठवीत असशील तर तुझी दानतच 1 रुपयाची आहे बाळा, त्याला तू तरी काय करणार आहेस नाही का? म्हणून आणि तू काय म्हणतो बघा, फालतू बोलता, म्हणजे माझं तुला बोलणं फालतू वाटलं का? कुठं फालतू वाटलं बाळा तुला तो बोलणं? ते मला सांगायचं असतं की हे हे तुम्ही बोलणं चुकलेलं आहात किंवा इथं इथं असं असं झालेलं आहे. तसेच माझे एक हितचिंतक आहेतच, ते म्हणजे हे आमचे भीमराव वाघमारे आहेत. तो मुलगा काय म्हणतो, महाराज ती वेळ त्या मुलीवर यावी अशी आपली इच्छा आहे काय? म्हणजे काय बोलते ती लोक आणि कशा पद्धतीने कमेंट करतात याची सुद्धा यांना शुद्ध बुद्ध नसते, काही बुद्धी नसते. काहीतरी लिहायचं आहे म्हणून लिहायचं आहे, मोकाट आपलं दोन चार बटनावर हात फिरवायचे, अक्षर उमटतात, पाठवून द्यायचं. पण ज्यावेळी आपण अशी निगेटिव्ह कमेंट करता पोरांनो, त्या निगेटिव्ह कमेंटचा वास्तविकता माझ्यावर नाही परिणाम होणार काय? काही होणार नाही. कारण अशा समाजामध्ये काही सकृत माणसं असतात ना, तशीच काही विकृतही माणसं असतात. लक्षात आलं का तुझ्या? आणि म्हणून अशा पद्धतीनं तिच्यावर तशी वेळ यावी अशी माझी इच्छा नाही रे, म्हणूनच तिला मी योग्य ते मार्गदर्शन केलेलं आहे. आणि तू कसं काय निगेटिव्ह लिहिलंस असं की महाराज ती वेळ त्या मुलीवर यावी अशी तुमची इच्छा, आपली इच्छा आहे काय? का रे, ती काय माझी दुश्मन आहे का? हां, ती आता कुठं सर्व्हिसला लागली असेल, एक 10-5 वर्ष झाली असतील, पण मी 35 वर्ष प्रशासनाच्या सेवेमध्येच काढलेले आहेत, हे तुझ्या माहितीसाठी सांगतो. आणि कशा पद्धतीनं कारवाई हे केली जाते, ज्याला आपण खात्यानिहाय चौकशी म्हटलं जातं, खातेनिहाय निर्णय म्हटलं जातं. आणि या बाबी तुला काय समजणार आहे रे? कारण तू वरात स्पेशालिस्ट आहे. कारण वरात स्पेशालिस्टच माणसं अशा पद्धतीच्या कमेंट्स करतात, हेही इतरांनी लक्षात घ्यावं. हा शैलेंद्र धनवटे काय म्हणतो, निगेटिव्ह मार्गदर्शन करू नका. यानं मला सांगायचं असतं की निगेटिव्ह म्हणजे काय, शब्दाचा अर्थ कमीत कमी माहिती तरी असावा लागतो. निगेटिव्हचा अर्थ काय? निगेटिव्ह मार्गदर्शन करू नका आणि डबल ढोलकी वाजवू नका. आता याला काय म्हणायचं आहे, या पोराला काय म्हणायचं आहे माहिती आहे का? डबल ढोलकी वाजवू नका म्हणजे बाबासाहेबाचंही सांगता तुम्ही आणि विठ्ठलाचंही सांगताय तुम्ही. लक्षात आलं का? गळ्यात माळही घातलेल्या आहेत मोठमोठ्या, कपाळाला बुक्काही लिहिलेला आहे आणि सांगता तरी बुद्धाचं. तर हा विचार करतो ना तो बुद्ध नसतोच मुळात. तू जर चार धर्मशास्त्रांचा, चार धर्मसंगतीचा अभ्यास केलास, तू जर चांगल्या पद्धतीनं त्रिपिटकेचा अभ्यास केलास, तू जर सम्राट अशोकांचा अभ्यास केलास, तू जर सातवाहन सम्राटांचा अभ्यास केलास, इवन तू जर महायान पंथाचा व्यवस्थित जर अभ्यास केलास तर तुझ्या लक्षात येईल की हे रसायन काय वेगळंच आहे. हे लक्षात घे. कधी त्रिपिटका माहीत नाही, कधी अभ्यास माहीत नाही, तू वरात स्पेशालिस्ट. आणि त्याच्यामुळं होतंय काय, तुमच्यासारख्याला काय वाटतं, ह्या डबल ढोलकी वाजवतो म्हणजे बुद्धाचंही सांगतो आणि हिंदूचंही सांगतो. लक्षात आलं का? पण ज्या संविधानकारानं आपल्या संविधानामध्ये हिंदू शब्दाची व्याख्या करत असताना किंवा हिंदू कोड बिल लिहित असताना बुद्ध, जैन आणि शीख ही एकच आहेत, ज्याला आपण बुद्ध किंवा बुद्ध संस्कृती म्हणतो, हिंदू संस्कृती म्हणतो. काही मूर्ख लोक म्हणतात ना, हिंदू ही शिवी आहे, अमुक आहे तमुक आहे. निगेटिव्ह लोक निगेटिव्ह विचार करतात. याचा अर्थ असा नव्हे की ते आपल्याला लागू हवं. आता तू मला काय म्हणशील की निगेटिव्ह मार्गदर्शन करू नका. हा तुझ्या दृष्टिकोनातून निगेटिव्ह होईल, कारण तुला निगेटिव्ह माहीत नाही आणि पॉझिटिव्ह माहीत नाही. त्याच्यामुळं तू फक्त एवढंच करतोस की डबल ढोलकी वाजवू नका.
आता डबल ढोलकी वाजू नका हे तुझा अभ्यास सांगत नाही, हे तू बोलत नाहीस, तुझं अज्ञान बोलतंय. आणि तुझ्यासारखी मूर्ख माणसं अज्ञानातच राहावीत असंही आमच्यासारख्या काय काय लोकांचं मत असतं. पण माझं मत तसं नाही बाळा, तू सुधारावास, तू अभ्यास करावास. आणि आपला आजोबा जे सांगतोय ती खरंच डबल ढोलकी आहे का? अरे कोणाची संस्कृती आहे रे? पांडुरंगाची संस्कृती कोणाची आहे? ज्योतिबाची संस्कृती कोणाची आहे? हे जे तुमचे चार मठ आहेत, चारी बाजूला चार मठ आहेत, ते ओरिसाचं भुवनेश्वर असू देत, हां, अनेक मंदिर आहेत, हजारो मंदिर आहेत. किती तुला तुझ्या माहितीसाठी सांगू का? मंदिरं खूप आहेत, 84,000 आहेत. ही कुणाचे आहेत आणि कुठे गेलेले आहेत याचा शोध आणि बोध घ्यायला नको का? आणि सांगतोय म्हणे डबल ढोलकी वाजू नका. अरे तुझ्यासारखी वामपंथीय, मी तर असा म्हणतो, तुझ्यासारखी वामपंथीय नास्तिकवादी लोकच खरा बुद्ध धर्म बुडवत आहेत. आणि बाबासाहेबांचे विचारही तुम्ही ढासळून टाकलेत. कारण बाबासाहेबांचे विचार काय आहेत आम्हाला विचार, आम्ही सांगू तुला तास तास दोन दोन तास. तुम्ही फक्त काय असतात, वरात स्पेशालिस्ट आहेत, हे लक्षात घ्या. आणि जोपर्यंत ही वरात स्पेशालिस्टांची संस्कृती अशा पद्धतीनं आमच्यासारख्या वृद्ध माणसाला निगेटिव्ह पाहते तोपर्यंत हे वरात स्पेशालिस्ट कधीच सुधरत नाहीत, हे लक्षात घे. लक्षात आलं का बाळा तुझ्या? पण तू सुधरावंस अशी माझी इच्छा आहे, कारण तू माझा आहेस, तू माझा आहेस. मला डबल ढोलकी म्हण, टेबल ढोलकी म्हण, राग येणार नाही पोरा तुझा. हां, खडसावून मात्र तुला जाब विचारेन, पण वाटेल काय माहिती आहे का, तू माझा आहेस आणि माझ्याकडेच आलाच पाहिजेस तू. माझ्या विचारा, मी जे विचार सांगतो ते बुद्धाचा विचार सांगतो. अरे पंढरीचा पांडुरंग कोण आहे रे बाळा? 5 वर्षापूर्वी पहिली ठिणगी मी टाकलेली आहे. आणि त्या पंढरपुराजवळ एक मोठा भव्य असा स्तूप आहे. त्या स्तूपाला कोणी जात नाही, कोणी दर्शन घेत नाही, कोणी पाहत नाही. हे कशाचं लक्षण आहे? हे तुमच्या वरात स्पेशालिस्ट संस्कृतीचं लक्षण आहे. आलं का तुझ्या लक्षात? म्हणून बाळा, एखाद्या वृद्धाचा मान सन्मान करावा हेही तेवढंच खरं आहे रे बाबा. आणि दुसरं कोण, हा रॅपिंग म्हणतो, रॅपिंग म्हणतो, नाव त्याचं काय लिहिलं त्याने माहिती आहे का? रॅपिंग 263. तो काय लिहितोय? आराम करा. आता याचा मी डबल मिनिंग घेत नाही. आराम करा याचा अर्थ जा घरी, किंवा आराम करा याचा अर्थ दादा तू थकलायस आता, मग आजोबा तू आता बस बरं, आता आम्ही ही धुरा सांभाळतो. आता याच्यातील रॅपिंग तुला कुठला अर्थ आवडला सांग बरं मला, नाही का? हां, आराम करा. ह्या मुलाला वाटलं असेल म्हातारं थकलंय, 2 हार्ट अटॅक येऊन गेलेले आहेत, वय वर्ष 76 चालू आहे.
आणि मग म्हातारा आपलं दमलं असेल. आता मग ही मुलांनी आता आपली ही धुरा घ्यावी आपल्या खांद्यावर, म्हाताऱ्या माणसाला आराम करू द्यावा अशा चिचेच्या झाडाखाली. हां, ध्यानधारणा, तपधारणा, ज्याला कोण आपण विपश्यना आहे हो, या ठिकाणी मी माझी विपश्यना देखील करत असतो. दररोज ध्यानधारणा आहे माझी, नाही का? असो, तर या मुलाने जो अर्थ घेतला त्याच्या मनानं, तो त्याचा ज्याला म्हणतो ना आपण दुरितांचे तिमिर दाऊ, तसे याच्या मनातील जो अंधार आहे तो अंधार नष्ट व्हावा आणि या मुलाच्या मनामध्ये देखील बुद्धांचा उजेड पडावा. आता हे काय म्हणतोय इंदू दातार. आता इंदू नाव म्हणल्यानंतर मुलगी असेल कदाचित, माझी मुलगी असेल ही. ती काय म्हणते, महाराज मी तुमचा निषेध करतो. अच्छा, करतो म्हटल्यानंतर तो मुलगा असू शकतो. महाराज मी तुमचा निषेध करतो, आदरानं नाव घेतलं नाही. हां, तुम्ही आदरानं नाव घेतलं नाही, भीमराव रामजी आंबेडकर असे नाव घेतले. तर तुम्ही काय नाव घ्या पाहिजे होतं? परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाळा, तू कुठला व्हिडिओ ऐकलास हे मला माहीत नाही, पण एका व्हिडिओमध्ये मात्र मी बाबासाहेबांचं लिव्हिंग सर्टिफिकेटावर बोलत होतो. तिच्या माहितीसाठी सांगतो मी, कारण मी दोन तीन अलीकडले दोन तीन व्हिडिओ मी तपासून पाहिले माझे, तर त्याच्यामध्ये मला काय हा उल्लेख आला नाही की मी एकेरी नाव घ्यावं म्हणून. लक्षात आले का? अरे या थोर पुरुषांच्या नावाच्या संदर्भामध्ये झगडण्यापेक्षा आणि आम्हाला शिकवण देण्यापेक्षा भीम आपल्या रक्तात असावा लागतो. अरे आलं का लक्षात तुझ्या? तसा भीम आमच्या रक्तात गेलेला आहे. 1978 साली जो नामंदराचा लढा लढवलो आम्ही सुद्धा, खूप मार खाल्लेला आहे आम्ही सुद्धा. अरे तुम्ही नुसते टरबुजातले बी बी आहात, बी गुलगुलीत गुबगुबीत. तुम्हाला वारं माहीत नाही, तुम्हाला वादळ माहीत नाही, तुम्हाला फक्त वरात स्पेशालिस्ट म्हणून नाचता येतं. पण तुझ्या माहितीसाठी सांगतो, बाबासाहेबांनी जे लिव्हिंग सर्टिफिकेट दाखवलं होतं आपल्याला, ते लिव्हिंग सर्टिफिकेट साताऱ्यातील प्रतापसिंह मोहिते पाट, सॉरी बरं का, <laughs> मोहिते पाटील नावाचे ते आपले, कारण आमचे शेजारीच आहेत ना ते. प्रतापसिंह भोसले महाराज, छत्रपती प्रतापसिंह भोसले महाराज यांच्या नावाने शाळा आहे, जे हायस्कूल आहे, त्या ठिकाणी बाबासाहेब ज्यावेळी रामजी दादा म्हणजे आपले त्यात आजोबा आहेत, तर ते लष्कर भागामध्ये राहत होते आणि तिथं बाबासाहेबांना 1 ते 4 म्हणजे पहिली ते चौथीपर्यंत प्रवेश होता त्या ठिकाणी. तिथलं लिव्हिंग सर्टिफिकेट मी वाचलेलं आहे. त्या लिव्हिंग सर्टिफिकेटावर जे नाव होतं ते वाचलेलं आहे. हे माझ्या म्हणजे आठवतं आहे मला की असं मी बोललेलं असेल. लक्षात आलं का तुझ्या? तर तिथं मात्र मी काय वाचलं असेल की भीमराव रामजी आंबेडकर, कारण सहसा माणूस भीमराव रामजी आंबेडकर हे कधीच म्हणत नाही, काय व्यवस्थित ओळख जर सांगत असेल, पण ते दाखल्यावर जे नाव होतं ते नाव तुला दाखवलं, ते नाव मी तुला वाचून दाखवलं. लक्षात आलं का की त्या शाळा सोडल्याच्या दाखल्यावर काय नाव आहे, तर भीमराव रामजी आंबेडकर. मग लहानपणी चौथीच्या दाखल्यामध्ये परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर भारतरत्न शिल्पकार म्हणता येईल का रे पोरा? विचारच करत नाहीत बघा तुम्ही कोण्या गोष्टीचा. आणि म्हणून मग तुम्हाला मी नेहमी वरात स्पेशालिस्ट म्हणत असतो. असो, तुझ्या दुरुस्ती करून घे. आणि चुकूनही माझ्या तोंडातून भीमराव हा शब्द गेला असेल, गेला तर नाहीच, कारण गेला तर नाहीच, पण गेलाच असेल तरी तो आमचा बाप आहे, त्यात काय विशेष? आपण आपल्या देवदेवतेला पांडुरंगाला म्हणत नाही का आम्ही, ए विठ्ठला कुठे गेलास रे तू, हां? किंवा गाणी गाणी वगैरे आपण म्हणतो, त्याच्यामुळे एकेरी उल्लेख येतोच की उद्धरली कोटी कुळे आणि भीमा तुझ्या जन्मामुळे, उधरली कोटी कुळे आणि भीमा तुझ्या तुझ्या, इथे काही एकेरी झालं का रे बाळा? इथे एकेरी होत नाही, उलट आदर वाढला जातो, हे लक्षात घे. आणि म्हणून आपण कमेंट करताना असो जाऊ द्या, का कमेंट केलेले असतील तर तुम्हाला ते बोलणारच आहे. मग हे सुरज, 1 रुपया लवकर पाठव रे, मी तुझ्या रुपयाची वाट बघत आहे. हो, तू म्हणलेला आहेस मी रुपया पाठवणार आहे. कारण असेच एक ते महाराज हिंगोलीचे एक महाराज होते, नाव सांगत नाही त्यांचं, त्यांनी मला असंच बोलता, त्यांनी मला असंच कमेंट करून सांगितलं होतं. मी त्यांना बोललो होतो, त्यावेळी त्यांनी काय म्हणले होते की महाराज तुम्ही खूप मोठ्याने बोलताय, आवाज मोठं वाढतोय. कारण मग मी त्यांना मग सांगितलं होतं, फोन करून सांगितलं होतं, फोन नंबर आहे माझ्याकडे त्यांचा. हां, ते तुमच्या परभणीच्या खाली खाली म्हणजेच कदाचित जिंतूर हिंगोली ह्या भागाचे आहेत ते. तर ते काय म्हणले होते, मी तुम्हाला ते इथं लावते ना असं काहीतरी, आणि इथं बोलल्यानंतर मग ह्याच्यामध्ये आवाज येतो, टेप रेकॉर्ड काय असं मला माहीत नाही, मी आधुनिक शास्त्राचं नाही आहे, फक्त जुन्या शास्त्रामध्येच हे मोबाईलचं वगैरे ज्ञान कमीचं म्हणा की थोडक्यात असो. तर सूरज राऊत, लवकर 1 रुपया पाठव बघ. जोपर्यंत तू मला रुपया पाठवत नाहीत तोपर्यंत तुझ्यावर टीका टिप्पणी होतच राहणार आहे. लक्षात आलं का? हां, म्हणून रुपया पाठव. त्या रुपया लोकांनी 1000 रुपये पाठवू दे, त्याच्यापेक्षा मी तुझा रुपया मला पाहिजे, तर तो रुपया मला आला पाहिजे. आणि काय मंडळीचं मी आभारी मानतो की ज्यांना अत्यंत सुंदर अशा कमेंट्स वगैरे केलेल्या आहेत आणि काही सजेशन केलं, मार्गदर्शन करावं. अरे मार्गदर्शन देखील कसं असावं, सजातीय असावं. आमचे आदरणीय राजू सुर्वे साहेब, साहेबराव वाघ, शांताराम, लक्ष्मणराव भोसले, भाऊराव यादव, पांडुरंग शेळके, संजय मुनगेकर, म्हणजे ही मंडळी एक यांना त्या मुलीला बोलण्याच्या संदर्भामध्ये वाटलं काय काय म्हणले की महाराजच स्वतः प्रशासकीय सेवेत जर असतील आणि त्यांना जर रूल्स अँड रेग्युलेशन जर माहीत असेल तर त्यांनी योग्य तेच बोललेलं आहे. असो, माझी इच्छा नाही त्या मुलीला असं तसं ते काय ज्याला काय आम्ही कार्यालयीन कारवाई म्हणतो ती व्हावी अशी माझी इच्छा नाही. भगवंताला पांडुरंगाला हात जोडून विनंती करतो, भगवान बुद्धाच्या चरणी, बाबासाहेबांच्या चरणी विनंती करतो, माझ्या मुलीला सुखी ठेवा, माझ्या मुलीवर कुठलीही कारवाई होऊ नये. आणि या वरात स्पेशालिस्टला देखील आज मी बरंच सांगितलेलं आहे, कारण याच्या संदर्भामध्ये खरं तर मला एक फोन आला होता सकाळी की तथागत भगवान गौतम बुद्धांचा मृत्यू किंवा महानिर्वाण हा एका प्राण्याचं मांस वगैरे खाऊन झाले की काय, याच्या स्पष्ट बोला म्हणून त्यांनी सांगितलेलं होतं. तर त्याच्यासाठी मी अनेक ग्रंथ चाळले, पाली लिपीचे पाली भाषेचे देखील चाळले. तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुम्हाला पाली लिपी शिकावी लागेल, शिकवण्याची जबाबदारी माझी आहे. पाली व्याकरण तुम्हाला आलं पाहिजे, मी व्याकरणावर जबाबदार आहे. पाली भाषा तुम्हाला आली पाहिजे, अवगत झाली पाहिजे, मी तुम्हाला ती शिकवीन. माझ्याकडं बरीच मुलं पाली लिपी, पाली भाषा व्याकरणासहित शिकत असतात. तुम्ही म्हणताल म्हातारं तोंडाला फडकं सारखं लावतोय, म्हातारपणी आमचं काय तुम्हाला सांगायचं आहे बाबांनो, हाल असतं तर. म्हणून आता ह्या मुलांसाठी संदर्भामध्ये एक महत्त्वाचा श्लोक, ज्याला आम्ही धम्मपदातील काही वग्ग असतात, तर त्या धम्मपदातील जो पकिन्न वग्ग आहे त्या हे आमचे जे वरात स्पेशालिस्ट आहेत ना, त्या वरात स्पेशालिस्टला च्या संदर्भामध्ये काही मी गाथा सांगतो, त्या मुलांनी त्या गाथा अवगत कराव्या त्या असं मला वाटते. Yaṃ hi kiccaṃ Appaviddhaṃ akiccanaṃ paṇaṃ kayyārati unnalāṇaṃ pamattāṇaṃ tesaṃ vadanti āsayā. बाळानो, हे काय होतं माहिती आहे का? अरे, जे मला करायचं आहे ते राहून जातं. हां, या वाक्याचा अर्थ सांगतो, ह्या धम्मपदाचा अर्थ काय होतो की जे करायला हवं आहे ते राहून जातं, कारण हे तुमचे कमेंट्स असले असतात ना. मग आता उत्तर दिलं बघा, आता किती मिनटं झाली, आता इतकं बारकाई काय दिसत नाही बाळानो मला सुद्धा, नजर बी माझी कमीच आहे ना, तरी तेज आहे बरं का, 76 वर्ष लागले, असू द्या. तर जे मला करायचं आहे ते राहून जातं, कारण तुमच्या प्रश्नांना उत्तर द्यावी लागतात, तुमच्या कमेंट्सला साधक बाधक बोलावं देखील लागतं, कारण त्याच्याशिवाय, कारण तेही एक प्रबोधनच आहे, ते सुद्धा एक प्रबोधनच आहे. म्हणून जे करावयास हवे ते राहून जाते बाळानो, जे करावयास नको होते तेच उलट केले जाते. कारण तुम्हाला मी थोडंसं डाग दिले, तुम्हाला थोडीशी मी सजा दिली, नाही का? म्हणजे मला माझी मनात नाही इच्छा, जे करावयास नको होते तेच मी केलं. कारण काय, तुम्हाला वाईट बोलावं, तुम्हाला खालवर बोलावं, तुम्हाला अमुक तमुक म्हणावं, अशी माझी सुद्धा इच्छा नाही रे. कारण तुम्ही सुधरावं, तुम्ही वरात स्पेशालिस्ट न होता तुम्ही बुद्ध स्पेशालिस्ट व्हावं, तुम्ही बाबांच्या विचारांचे स्पेशालिस्ट व्हावेत, अशी आमची इच्छा असते, नाही का? आणि म्हणून काय म्हणतोय की जे करावयास हवे ते राहून जातंय आणि जे नको आहे ते मात्र केलं जातंय. तुम्हाला जे जरा थोडंसं बोललो, जे नको होतं ते बोललो का ते बोल म्हणजे अलग लक्ष काय, यं हि किच्चं अपविद्धं अकिच्चं चं कैराजती उन्नलावं न पमत्ताणं तेसं उडंती आसया. बाळानो, शिक्षण घ्या, पाली भाषेचं शिक्षण घ्या, पाली लिपीचं शिक्षण घ्या. आणि सम्राट अशोकानं आपल्या लेण्यावर काय खोदलंय, बुद्धाचा इतिहास काय खोदलेला आहे, लक्षात आलं का? आणि त्रिपिटका वाचा, संपूर्ण दीपवंश वाचा, अंगुत्तर निकाय वाचा, अनेक सुत्त वाचा त्याच्यामध्ये आहेत ते. आणि जे करावयास नको होते ते केलं जातं. उद्धट आणि बेफिकीर आहात काही माणसं, लवकर सुधरतच नाही तो. आणि मग काय होतं माहिती आहे का, त्यांच्या संसारामध्ये कलह कलंक वाढतो.
बाळांनो, पॉझिटिव्ह विचार करा, निगेटिव्ह विचार कधीच करू नका कोणाविषयी. शत्रुबुद्धी विनाशाय, शत्रुबुद्धी, आपला शत्रू विनाशाचा जरी असला तरी त्याच्यावर देखील त्याला सांगत असताना देखील सजातीय सांगा, शत्रूला देखील सजातीय सांगा. हीच तर खरी मैत्र भावना आहे बाळांनो. आलं का लक्षात? आणि म्हणून काय म्हणतो मी? सब पापस्स अकरणं कुसलस्स उपसंपदा सचित्त पर्योदपणं एतं बुद्धान सासणं. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. ह्या माळेचं महत्त्व तुम्हाला सांगितलं जाईलच जाईल. परंतु ही आपली विरासत आहे. ही विरासत भटाळलेल्या लोकांनी चोरून नेलेली आहे. ती परत आणण्याचं कर्तव्याचं काम मी पाली लिपीच्या, भाषेच्या, व्याकरणाच्या आणि त्रिपिटकेच्या माध्यमातून करीत आहे. जय भीम, जय भीम, जय भीम.